नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोट दुर्घटनेमुळे नाताळच्या सुट्टीत जलपर्यटनाकडे पर्यटकांची पाठ, बोट चालक व स्थानिक व्यावसायिक चिंताग्रस्त. नाताळच्या सुट्टीत व सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी देश परदेशातील हजारो पर्यटकांची पावले ही कोकण किनारपट्टीवरील निसर्गाचा आनंद लुटण्याकडे व मुंबई शहर तसेच जागतिक कीर्तीच्या घारापुरी बेटावरील लेणी पाहण्यासाठी वळतात. मात्र नुकताच दिनांक 18 रोजी घारापुरी बेटाकडे प्रवासी नागरिकांना घेऊन जाणाऱ्या नीलकमल या बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्याने झालेल्या दुर्घटनेत प्रवाशांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्यामुळे नाताळच्या सुट्टीत या दुर्घटनेचा फटका हा अलिबाग मांडवा बंदर आणि घारापुरी बेटाकडे जाणाऱ्या जलपर्यटनाला बसला असून स्थानिक व्यावसायिक आणि बोट चालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. देशाचे महत्त्वाचे शहर म्हणून मुंबई शहर पाहण्यासाठी आणि जागतिक कीर्तीचे लेण्यांचे शहर म्हणून घारापुरी बेट पाहण्यासाठी देशातील व परदेशातील हजारो पर्यटकांची रेलचेल ही दर दिवशी या ठिकाणी असते. नुकताच बोट दुर्घटनेची बातमी आम्ही टीव्हीवर पाहिली तरी आम्ही कुटुंब घाबरून न जाता नाताळच्या सुट्टीत मुंबई शहर व घारापुरी बेटावरील लेणी पाहण्यासाठी आलो आहोत. परंतु अशा दुर्घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने बोट चालकांनी खबरदारी घेऊन शासकीय नियमांचे काटेकोरपणे पालन करणे गरजेचे असून घारापुरी बेटावरील लेणी येथील निसर्ग सौंदर्याचा आनंद वेगळाच अनुभवास मिळत आहे, असे उद्गार समीर पाटील, ठाणे यांनी काढले. देशपरदेशातील पर्यटकांची रेलचेल ही नाताळच्या सुट्टीत घारापुरी बेटावरील लेणी पाहण्यासाठी दरवर्षी मोठ्या संख्येने आपापल्या कुटुंबासह येतात. मात्र नुकताच झालेल्या बोट दुर्घटनेमुळे तेवढ्या प्रमाणात पर्यटक आले नाहीत. त्याचा फटका काही अंशी स्थानिक व्यावसायिकांना बसला असला तरी सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नवीन वर्षात निश्चित हजारो पर्यटकांची पावले ही घारापुरी बेटावरील लेणी पाहण्यासाठी व येथील निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी ये जा करतील. त्यांच्या स्वागतासाठी आज आणि उद्या ही घारापुरी ग्रामपंचायत व ग्रामस्थ एकदिलानं पुढाकार घेतील, असे बळीराम ठाकूर, उपसरपंच, घारापुरी यांनी सांगितले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकर सह तृप्ती भोईर, उरण.